Ner येथील शासकीय विश्रामगृहात कलाश्रय व सबुद्धी क्रिएशन नाट्यकलावंतांनी बैठक घेऊन यामध्ये विदर्भस्तरीय अभिनय स्पर्धा घेण्याचे ठरविण्यात आले आहे. ही स्पर्धा 26 तारखेला आयोजित करण्यात आली असून यामध्ये प्रत्येकी 7,000, 5,000, 3,000 व 1,000 असे 7 बक्षिसं देण्यात येणार आहे. या बैठकीला नेर येथील नाट्य दिग्दर्शक व संयोजक दिलीप पुरी, लेखक बापूराव रंगारी, हरहुनरी कलावंत माणिकराव ढोरे, बंडू बोरकर, नवनाथ दरोई, राजू खोडके, हर्षवर्धन तायडे, ज्ञानेश्वर सोनटक्के, संदीप मिसळे, प्रमोदिनी मुंदाने, स्मृती गोळे, राज धोटे, राजू श्रीवास्तव, सदानंद पेचे, श्याम ठाकरे, अनिरुद्ध मुंदाने व अन्य कलावंत उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.
संपूर्ण महाराष्ट्राने अनुभवलं आणि या वैभवाला पुन्हा नव्यानं एक नवीन उत्साह येण्याच्या हेतूने आजची ही बैठक या ठिकाणी आपण आयोजित केली होती. या बैठकीला नेर शहरातील सांस्कृतिक चळवळीमध्ये काम करणारे सगळे मान्यवर कलावंत या ठिकाणी उपस्थित होते. नेर शहर हे सुरुवातीपासूनच सांस्कृतिक चळवळीमध्ये अग्रेसर राहिलेलं आहे. विदर्भामध्ये अनेक स्पर्धांमधून त्यांनी आपल्या कलेच्या माध्यमातून अनेक प्रकारची बक्षिसं या ठिकाणी मिळवलेली आहेत. या ठिकाणी आपल्या या कलाश्रयाच्या माध्यमातून आणि इतर ज्या सहकारी संस्था आहेत सांस्कृतिक, त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरती, जसे आपल्या शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न असतील किंवा आणखी आपल्या देशाच्या राष्ट्रीय समस्या ज्या आहेत त्या लोकांपर्यंत प्रभावीपणे मांडण्याच्या हेतूने या ठिकाणी ही चळवळ गेली 40 वर्षापर्यंत या नेरमध्ये काम करते आहे. परंतु या अलीकडे कोरोनाच्या काळामध्ये ही चळवळ काही अंशी थोडी ठप्प झाली होती. तिला पुन्हा आणि नव्याने उभारी देण्यासाठी या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.